नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. यावर्षी कापसाला चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळण्याची शक्यता जाणवत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव जे की आपल्याकडे आलेले आहेत. तर पहिली बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली 905 क्विंटलची. या ठिकाणी किमान दर मिळतोय 6400, कमाल दर मिळतोय 7111 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6970 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक झालेली 430 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7211, कमाल दर आहे 7211 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7211 रुपये. पुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक झालेली आहे 625 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7150 आणि सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक झालेली आहे 293 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7100, कमाल दर आहे 7150 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7120 रुपये. बाजार समिती अकोला. आवक झालेली 19 क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय 7737, कमाल दर मिळतोय 7737 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7737 रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक झालेली आहे 353 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक झालेली आहे 1500 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6731, कमाल दर आहे 6800 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6770 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक झालेली 84 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7100 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे नवनवीन कापूस बाजारभाव आपल्याला चॅनलवरती बघायला मिळेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.